नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सद्गुरू कोचिंग क्लासेसच्या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे अल्जेब्रिक एक्सप्रेशन म्हणजेच बैजिक राशी आणि त्यावरील क्रिया. सर्वात आधी आपण समजून घेऊया की बैजिक राशी असतात काय. ज्या राशीमध्ये A to Z ही अक्षर, इंग्रजीतली अक्षर आणि काही संख्या एकत्र येतात त्यांना आपण काय म्हणतो? बैजिक राशी असं म्हणतात. The expression having alphabets, कुठले अल्फाबेट्स? इंग्लिश अल्फाबेट्स आणि number, any real number comes together is called algebraic expression. कुणाला अल्जेब्रिक एक्सप्रेशन म्हणतो? ज्याच्यामध्ये A to Z मधले स्मॉल लेटर्सचे जे नंबर आहेत ते आणि कोणता पण रिअल नंबर, मग तो रूट मध्ये असू द्या, मायनस असू द्या, फ्रॅक्शन मध्ये असू द्या, कसाही असेल तर ते एकत्र आले तर आपण त्यांना काय म्हणतो? That equations are called algebraic expressions. काय म्हणतो आपण त्यांना? बैजिक राशी असं म्हणतो. बैजिक राशी कळाल्या. आता बैजिक राशीमध्ये काही टर्म्स आहेत, म्हणजे आता बघा जे सारखे असतात ना त्याची ऍडिशन सबट्रॅक्शन होऊ शकते, जे सारखे नसतात त्याची ऍडिशन सबट्रॅक्शन होत नाही आणि आपण फ्रॅक्शन सारखे याला सेम पण करू शकत नाही, बरोबर? त्याला आहे तसं ठेवायला लागतं. समजा इकडे हा 2x आहे आणि हा 5y आहे, तर 2x आणि 5y आपण ऍड नाही करू शकत, कारण x वेगळा व्हेरिएबल आहे आणि y वेगळा व्हेरिएबल आहे. ह्या दोघांना आपण किती जरी काही केलं तरी आपण त्याची ऍडिशन करू शकत नाही. जर त्याची व्हॅल्यू माहिती असेल तर आपण मल्टिप्लाय करून मग ऍडिशन करू शकतो, पण आपण डायरेक्ट x आणि y add करत नाही. पण हे दोघं मल्टिप्लाय होऊ शकतात, डिवाइड होऊ शकतात जर होत असेल तर, पण आपण त्याची ऍडिशन आणि सबट्रॅक्शन करू शकत नाही. कधी कुठपर्यंत करू शकत नाही? जोपर्यंत ते लाईक टर्म नसेल. मग आता लाईक टर्म म्हणजे काय? लाईक टर्म म्हणजे स्वरूप पद. बघा इथे काही स्वरूप पदांची उदाहरणं दिलीत मी. 2x, 5x, -2/3x. आता याच्यामध्ये मला सांगा कोणतं व्हेरिएबल वापरले? एक्स व्हेरिएबल आहे, व्हेरी गुड. आणि आता इथं जर कोइफिशियंट विचारला, कोइफिशियंट म्हणजे काय? त्या व्हेरिएबल बरोबर येणारा नंबर. काय? व्हेरिएबल बरोबर येणारा नंबर म्हणजे कोइफिशियंट, बरोबर? मग समजा मी आता असं लिहिलं -91y cube, तर आता मला सांगा यातला व्हेरिएबल कोणता? सांगा. वाय हा व्हेरिएबल आहे आणि बवले कोइफिशियंट कुठला?
91.
-91. कोइफिशियंट काय आला?
मला
-91. आणि व्हेरिएबल काय आला? वाय आला, बरोबर? समजलं इथपर्यंत? व्हेरिएबल काय आलं? आता याला मराठीत म्हणतात, याला म्हणतात चल. आणि याला म्हणतात सहगुणक. काय म्हणतात याला? सहगुणक. आणि खालच्याला म्हणतात चल. चल म्हणजे इंग्रजीतलं कोणतं पण अक्षर, ए टू झेड मधलं कोणतं पण स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर काढायचं नाही, स्मॉल लेटरच वापरायचं. आलं लक्षात? बर, आता तुम्हाला लाईक टर्म कळाल्या. लाईक टर्म मध्ये काय असतं की लाईक टर्म मध्ये सगळ्यांचे व्हेरिएबल सेम असतात, डिग्री पण सेम असती. डिग्री जरी कमी असं समजा, असं आहे समजा 2x आहे आणि 5x cube आहे, नाही चालणार. These are not like term. ही याची डिग्री किती आहे? 3. याची डिग्री काय आहे? 1 आहे. काहीच नसले 1 असती. हे लाईक टर्म नाहीयेत, बरोबर? जरी एक्स व्हेरिएबल सेम असला पण डिग्री सारखी आहे का? नाही. बघा आता खाली अनलाईक टर्मचे काही एक्झाम्पल दिलेत. बघा अनलाईक टर्म मध्ये काय दिलंय? 7xy 9y square. बघा इथे एक्स वाय, इथं फक्त वाय स्क्वेअर आहे, इथं एम एन आहे, म्हणजे कुणाचा कुणाशी काहीच संबंध नाही. इथं वाय आहे पण इथं वाय स्क्वेअर आहे, इथं एक्स नाहीये. आलं लक्षात? त्यामुळे these are the unlike terms. यांना म्हणतात भिन्न रूप पद. भिन्न रूपाची बेरीज वजाबाकी होत नाही, गुणाकार होऊ शकतो. आता आपण बघूया की बैजिक राशीचे प्रकार. आता प्रकार कशावरनं केले तर पदांवरनं, म्हणजे किती टर्म्स आहेत. समजा सिंगल टर्म असेल, अशी सिंगल म्हणजे 2/3x √5x cube असेल तर आता बघा याच्यामध्ये एकच टर्म आहे. तुम्ही म्हणता मॅडम इथं दोन दोन दिसतात, हे कोइफिशियंट पण आहे, हे पण आहे. नाही, टर्म म्हणजे काय की आता बघायचं मी तुम्हाला एक बायनोमियलचं एक्झाम्पल सांगते. 3x + 5y. इथं काय केलंय, ही एक टर्म आहे आणि ही एक टर्म आहे, दोघांची ऍडिशन केली म्हणजे दोन पद झाले, हा फर्स्ट टर्म आणि हा सेकंड टर्म. तशी ही काय आहे, सिंगल आहे, दोघांमध्ये काय आहे, मल्टिप्लिकेशन. आणि तुम्हाला माहिती आहे का अल्जेब्रिक एक्सप्रेशन हे ऍडिशन आणि सबट्रॅक्शनच्या साईननीच वेगवेगळे होतात. आलं लक्षात? तिथं मल्टिप्लिकेशनच्या वगैरे साईननी ते वेगवेगळे होत नाही, मल्टिप्लिकेशन म्हणजे त्याचे फॅक्टर असतात. बघा इथं काय आला, प्लस आला. आता असं पण येऊ शकतं 9x square minus 81, बरोबर? याच्यामध्ये मायनस डिफर केले दोन टर्म, ही वेगळी टर्म आहे, ही वेगळी टर्म आहे. बर, मग आता इथं एकच पद आहे म्हणून याला काय म्हणायचं, एक पदी. म्हणजे मग इंग्लिशमध्ये म्हणतात मोनोमियल. मोनोमियल म्हणजे काय, the algebraic expression having only one term is called monomial. अशी बैजिक राशी ज्याच्यामध्ये फक्त एकच पद असतं त्याला काय म्हणतात, एक पदी म्हणतात. मराठीत सोपं आहे, एकच पद असेल तर त्याला काय म्हणतो आपण, एक पदी. दोन पद असतील तर द्विपदी, तीन पद असतील, हा आता तीन पदीचे एक एक्झाम्पल लिहिते मी. हे बघा 4m square minus 6m minus 11, 1 2 3, तीन टर्म्स आल्या. याला म्हणतो आपण इंग्रजीमध्ये ट्रायनोमियल. काय म्हणतो आपण याला, ट्रायनोमियल. बायनोमियल म्हणजे काय, ज्याच्यात दोन टर्म येते बायनोमियल. मोनोमियल म्हणजे काय, एकच टर्म आहे.
The algebraic expression having two terms are called binomial. The algebraic expression having three terms are called trinomial. And the algebraic expression having more than three terms is called polynomial. काय म्हणतो आपण त्याला? पॉलिनॉमियल म्हणतो. पॉलिनॉमियल तुम्हाला 9th standard मध्ये. बरं, आता मराठीमध्ये कळालं त्रिपदी म्हणजे काय? ज्या बैजिक राशीमध्ये तीन पद असतात त्यांना त्रिपदी असे म्हणतात आणि ज्या बैजिक राशीमध्ये तीन पेक्षा जास्त पदे असतात त्यांना बहुपदी म्हणतात. काय म्हणतात त्यांना? बहुपदी. म्हणजे राशीचे प्रकार किती? चार. म्हणा माझ्या माग, मोनोमियल, बायनोमियल, ट्रायनोमियल, पॉलिनॉमियल. एकपदी, द्विपदी, त्रिपदी आणि बहुपदी. आता बहुपदीवरील सगळ्यात पहिली क्रिया म्हणजे आपल्याला ऍडिशन बघायची. आता तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं मी, ऍडिशन कुणाची करू शकतो आपण? लाईक टर्मची. अनलाईक टर्मची ऍडिशन होत नाही. Very good. आता बघा, ऍडिशन साठी आपण सम घेऊया. 2a plus 6b plus 8c याची ऍडिशन करायची आपल्याला दुसऱ्या याच्या बरोबर. 16a plus 13c plus 18b. बर, ह्या दोघांची ही पहिलं अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे, सेकंड अल्जेब्रिक एक्सप्रेशन आहे. दोन्ही अल्जेब्रिक एक्सप्रेशन कुठले कुठले टर्म्स आहेत सांगा मला. हे काय आहे? ट्रायनोमियल. आणि हे पण दोन्ही त्रिपदी आहेत ना. आता दोन्ही त्रिपदींची आपल्या ऍडिशन करायची. ऍडिशन करताना काय करायचं? सगळ्यात पहिले आम्ही हॉरिझॉन्टल मेथड ऑफ ऍडिशन सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिले पहिली जी अल्जेब्रिक एक्सप्रेशन दिलं त्याचे सगळे नंबर लिहून घ्यायचे, प्लस साईन द्यायचा, दुसरं लिहून घ्यायचं आहे तसं लिहून घ्यायचं, काहीच विचार करायचा नाही. पहिल्या स्टेपमध्ये आपण ऍडिशनचं साईन टाकलं फक्त इथं. आता काय करायचे, जे लाईक टर्म्स आहेत, लाईक कळतं ना तुम्हाला, अंडरलाईन केलं बघा मी इथं, लाईक टर्म आहे ते, बरोबर. 2a plus 16a जवळ घ्यायचे, 2a plus 16a. आता 6b आणि 18b, 6b plus 18b आणि शेवटचा 8c आणि 13c, 8c आणि 13c. आता मला सांगा, मी तुम्हाला सिम्बॉल कुठं असतो सांगितलंय मी, कोणत्या पण याचा सिम्बॉल कुठं असतो? संख्येच्या कोणत्या साईडला असतो? आपण संख्येकडे बघितलं कोणत्या साईडला? राईट आहे ही. याचा सिम्बॉल कुठला आहे? प्लस. याचा कुठला आहे? प्लस. याचा कुठला आहे? सगळ्यांचे सिम्बॉल प्लस. याचा सिम्बॉल इथं काहीच नाही दिला म्हणजे काय आहे? प्लस. आपण संख्येकडे बघितल्यावर आपल्या डाव्या हाताला चिन्ह असतं, कोणत्या हाताला? लेफ्टला असतं. आलं लक्षात? मग आता हा काय झाला? आता याच्यामध्ये काय करायचं? ऍडिशन करायची. 2a plus 16 काय झाले? 18a. बघा ए आणि ए, ए स्क्वेअर वगैरे होत नाही इथं, मल्टिप्लिकेशन मध्ये होतं. इथं फक्त सेम असावा लागतो, सेम असल्याशिवाय बेरीज वजाबाकी होत नाही. आता 6b आणि 18b, 24b, 8 आणि 13, 21c. संपलं आपलं उत्तर. इथं उत्तर संपलं. अशी ऍडिशन करायची आपल्याला. पण आता समजा तर त्याच्यामध्ये आपल्याला काही सारखं नसलच तर फक्त आपण काय करायचं, ऍडिशनचं साईन देऊन ठेवायचं फक्त. बघा आता एखादं गणित बघते मी, हा एक सांगते तुम्हाला अजून. मायनस हे एक झालं आणि अजून एक झालं, -3y square. आता इंटिजर महत्वाची यासाठी, इंटिजरचे नियम लागणार का? का लागणार इंटिजरचे नियम सांगते मी तुम्हाला. ही पहिली टर्म आहे आणि दुसरी टर्म आहे 7y square plus 8. या दोघांची ऍडिशन सांगितली. ही पहिली टर्म आहे, सेकंड टर्म आहे. आता सगळ्यात पहिली स्टेप काय सांगितली मी तुम्हाला, जसं आहे तसं ब्रॅकेटच्या बाहेर काढायचं आणि मध्ये काय टाकायचं, प्लस साईन टाकायचं. टाकलं. आता बघा शोधा कोण कोण सारखे आहे. 3y square आणि 7y square सारखे आहे. घ्या जवळ, ओढा त्यांना. -3y square, symbol सकट उचलायचं, सिम्बॉल प्लस आहे, प्लस 7y square. हे 10y ला जोडीच नाहीये, प्लस 10y तसाच ठेवून द्यायचा, सिम्बॉल सकट लिहायचा आणि -16 आणि हा प्लस 8 सेम आहे ना. हा. आता बघा इथे इंटिजरचे नियम लागणार आहेत. कसे लागणार बघा. बघा इथं -3 आहे आणि प्लस 7 आहे. व्हेरिएबल तुमचा जो कोई व्हेरिएबल आहे तो सेम झाला. इथं पण वाय स्क्वेअर आहे, इथं पण वाय स्क्वेअर आहे. आता या दोघांची काय होणार मला सांगा, ऍडिशन होईल का सबट्रॅक्शन होईल? सबट्रॅक्शन होणार, 100% सबट्रॅक्शन होणार. का? कारण दोघांपैकी एकाला साईन काय आहे, मायनस साईन आहे. मायनस साईन आली की सबट्रॅक्शन होणार, पण सबट्रॅक्शन झाल्यावर चिन्ह कुणाचं येणार, मोठ्या संख्येचं. बघा मी तुम्हाला पहिले सांगितलं, एक निगेटिव्ह व्यक्ती आणि एक पॉझिटिव्ह व्यक्ती एकत्र आले की काय होतं, पॉझिटिव्ह व्यक्तीची पॉझिटिव्हिटी कमी होते. म्हणजे काय होणार, 7 मधून 4 जाणार, बरोबर. 7 मायनस 3 किती झाले, 7 मधून 3 गेल्यावर 4y square. हा वाय स्क्वेअर फक्त सेम पाहिजे, त्याची काही फरक हे होणार नाही, फक्त सेम असला पाहिजे. मग आता काय झालं, नंबर नंबरची सबट्रॅक्शन झाली, 7 मायनस 3 4y square. आता याच्याबरोबर कोणीच नव्हतं, आहे तशी टर्म देऊन टाकायची. आणि लास्टला आता कोण सांगेल मला, -16 आणि प्लस 8 सबट्रॅक्शन होणार 100%. साईन कुठला येणार, काय येणार, मोठी संख्या कोणती बघा, मोठी संख्या कोणती आहे, -16 आहे. म्हणजे आन्सर काय येणार, -8. कळालं हे ऍडिशनचं सम? सबट्रॅक्शन बघायची, ओके चला सबट्रॅक्शन बघूयात आता. एक सबट्रॅक्शन बघू आणि एक मल्टिप्लिकेशन बघू. आता सबट्रॅक्शन मध्ये होतं काय माहिती का, सबट्रॅक्शन मध्ये तुमचे सिम्बॉल चेंज होतात सेकंड एक्सप्रेशनचे. नेहमी सबट्रॅक्शनचा क्वेश्चन आहे ना बघून घ्यायचा, कारण कधी कधी तुम्हाला फर्स्ट मधून सेकंड तर कधी कधी सेकंड मधून फर्स्ट सांगितलेली असती. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट प्रश्नपत्रिकेत प्रश्न नीट वाचणे. आता बघा इथं काय दिलंय, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करा असं दिलंय. याच्यामध्ये पण तुम्हाला प्रॅक्टिस सेट 34 मध्ये subtract the second expression from the first असं दिले, म्हणजे पहिल्यातूनच आपल्याला दुसरं वजा करायचं आहे. आता थोडस एकच घेऊया, पण थोडस अवघड सम घेऊया, मोठं वाला घेऊया. ही फर्स्ट टर्म आहे तुमची आणि इकडची सेकंड टर्म आहे. 16x square minus 17xy, बरोबर. आता मी काय म्हटलं तुम्हाला, काय करायचंय? पहिल्यांदा फक्त काय करायचंय? सिम्बॉल लिहायचंय. दोघांची सबट्रॅक्शन करायची ना आपल्याला. पण इथं डायरेक्ट ब्रॅकेट ओपन करू नका, इथं सिम्बॉलच लिहा फक्त. मध्ये काय करायचे आपल्याला? सबट्रॅक्शन. काय करायची? हा, आता बघा, मी तुम्हाला कीप चेंज लॉ नुसार काय सांगितलं होतं की पहिला ब्रॅकेट कीप आणि दुसरा ब्रॅकेट चेंज. मग का इथं सबट्रॅक्शन आहे म्हणून दुसरा ब्रॅकेट चेंज होतो. आता जे प्लस आहे ते सगळे काय होणार? पहिल्या ब्रॅकेटमध्ये काहीच साईन चेंज होणार नाही, ऍज it is लिहून टाकायचं. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये plus minus minus 16x square आणि minus minus plus 17xy. बघा, साईन चेंज झाले. का चेंज झाले? मी तुम्हाला इंटिजर शिकवताना सांगितलं होतं, इंटिजर मध्ये काय होतं, जेव्हा सबट्रॅक्शन येतं बाहेर तेव्हा पुढचा जो ब्रॅकेट आहे तो पूर्ण बदलतो. आतले सगळे प्लस असतील ते काय होतात? मायनस. म्हणजे पॉझिटिव्ह इंटिजर असेल ते निगेटिव्ह होतात आणि निगेटिव्ह जे असतात ते पॉझिटिव्ह होतात. बघा, आता इथे काय आलं? 6x square plus 7xy. आता मला सांगायचे मध्ये सेम सेम काढायचे राहिले आपले पहिले. काय काय सेम आहे? हा 6x square आणि 16x square, 7xy आणि 17xy. याला कोणी जोडी नाहीये, हा असाच राहणार आहे. का राहणार आहे गुंजन असा हा? का याला कोणी जोडी आहे का? नाहीये ना, मग तसंच राहणार आहे. मग आता बघा, 6 आणि 16, एकाला साईन प्लस आहे, एकाला मायनस आहे, म्हणजे काय होईल आदित्य?
Minus minus plus.
Minus नाहीये, एकाला साईन प्लस आहे, एकाला मायनस आहे,
Subtraction.
Subtraction होणार. 16 मधून 6 गेले, आन्सर किती येणार? -10x square. मोठ्या संख्येचे चिन्ह देतो ना आपण, 16 ला मायनस साईन आहे. बर, 7xy आणि 17xy दोघं प्लस आहे, ऍडिशन होणार 24xy. आता -6y 16y स्क्वेअरला कोणी जोडीच नव्हती. हे तुमचं सबट्रॅक्शनचं अँसर. हे बघा, जरी ऍडिशन असू दे, सबट्रॅक्शन असू दे, काय होतं? ऍडिशन असू दे किंवा सबट्रॅक्शन असू दे, काय होणार? जे साईन आहे तसंच त्याच्यामध्ये क्रिया होणार. म्हणजे ऍडिशन असेल तर ऍडिशन, आणि दोघांमध्ये जर एकाच साईन प्लस एकाचं मायनस असेल तर काय होणार? सबट्रॅक्शन होणार. कळालं इथपर्यंत? आता शेवटचा टॉपिक मल्टिप्लिकेशनचा.
चला आता गुणाकार बघूयात. आता बघा गुणाकार करताना काय करायचं आपल्याला, जे नंबर आहेत ते सेपरेट घ्यायचे, म्हणजे 16 मल्टिप्लाय बाय 18, आणि जे व्हेरिएबल आहे ते आपण काय करू, x multiply by x multiply by y multiply by y, x y x y लिहिले. हा एक्स आणि एक्स काय होणार आहे, एक्स स्क्वेअर होणार, टू एक्स नाही होणार, ऍडिशन नाही ही. एक्स आणि एक्स इंडायसेसचा लॉ लागू पडणार ना, बेस सेम आहे, इंडायसेस will get add. मग हा 1 आणि हा 1 किती झाला 2, आणि हा वाय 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 काय झाला वाय स्क्वेअर. आता इथं मल्टिप्लिकेशन करायचं आपल्याला, 16 8 जा किती 128, 12 आन्सर आलं, 12 कॅरी ओव्हर झाले, 16 1 जा 16, आन्सर आलं 288. किती आलं आन्सर? हा, आता तुम्हाला डायरेक्ट मल्टिप्लिकेशन नाही जमलं तर तुम्ही जसं करता तसं 18 मल्टिप्लाय बाय 16 असं करून मग लिहा, त्याचा आन्सर 288च येतं. मला डायरेक्ट 16चं टेबल म्हणजे माहिती होता, मग डायरेक्ट मल्टिप्लिकेशन केलं. समजलं इथपर्यंत? आता हे आलं कसं आन्सर 288 x square y square. बघा इथं काय झालं, व्हेरिएबल जे आहेत ना ते सारखे सारखे व्हेरिएबल जे आहेत त्याच्या इंडायसेस वाढणार आणि जे सारखे सारखे नाहीत ते तसेच लिहिणार आपण. इथं दोघं पण सारखे आहेत, हा एक्स आहे हा एक्स आहे, म्हणून एक्स नी एक्स ला मल्टिप्लाय केल्यावर काय झाला एक्स स्क्वेअर, आणि वाय नी वाय ला मल्टिप्लाय केल्यावर काय झाला वाय स्क्वेअर. इथे ऍडिशन नाही होणार, एक्स आणि एक्स टू एक्स नाही होणार, वाय आणि वाय टू वाय नाही होणार, त्याचा इंडायसेस वाढणार आहे, कारण क्रिया कोणती आहे, ऍडिशन आहे का नाही, मल्टिप्लिकेशन आहे. काय आहे, मल्टिप्लिकेशन आहे. आता इथे बघा हा ब्रॅकेट आहे आणि ब्रॅकेटच्या बाहेर 4c आहे, मग या 4c नी 12a ला पण मल्टिप्लाय करायला लागणार आणि ह्या 12c नी 17b ला पण मल्टिप्लाय करायला लागणार. कसं, तर बघा 12a multiply by 4c bracket complete, मधलं sign plus 17b multiply by 4c. आता बघा नंबर 12 4 जा किती, 12 4 जा, 12 4 जा किती 48, आणि इथं व्हेरिएबल वेगवेगळे की नाही, इथं वेगळा इथं वेगळा, मग काय आला एसी तसंच. 17 4 जा किती 68, BC तसाच. आता बघा इथं एसी आला इथं बीसी आला, काहीच संबंध नाही, दोघांची ऍडिशन होऊ शकत नाही, कारण हा काय आहे एसी आहे आणि हा काय आहे बीसी आहे, याची ऍडिशन होऊ शकत नाही कारण हे Like term नाहीयेत, सरूप पद नाहीत. आता असं आल्यावर काय करायचं, तर असं आल्यावर काय करायचं, एक ब्रॅकेट तसंच ठेवायचं आणि एक ब्रॅकेट फोडायचं, म्हणजे ब्रेक करायचं. कसं, तर या 4x नी या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू, मग is equal to sine द्यायचं, 4x लिहायचं, हा सेकंड ब्रॅकेट पूर्ण लिहायचा आहे तसा, 9x plus 7y plus 5y.
सेकंड ब्रॅकेट परत तसाच, 9x plus 7y, बरोबर. आता बघा, नंबर नंबर नंबरची मल्टिप्लिकेशन. 4 9 जा 36. एक्स ने एक्स ला मल्टिप्लाय केल्यावर काय येणार इथं? X square. 4 7 जा 28. नंबरनी नंबरला मल्टिप्लाय केलं, 4 7 जा 28. आणि एक्स आणि वाय वेगवेगळे आहेत म्हणून तसेच राहिले. आता इथं बघा, 5 9 जा किती? 45. एक्स वाय तसेच, कारण इथं व्हेरिएबल वेगळे, इथं व्हेरिएबल वेगळे. मल्टिप्लिकेशन मध्ये व्हेरिएबल तसेच येणार. जर सेम असतील तर इंडेक्सेस वाढतील, पण सेम नसतील तर आहे तसे येणार. आता लास्ट वन, 7 5 जा 35. पण वाय नी वाय ला मल्टिप्लाय वर केल्यावर काय झाला? वाय स्क्वेअर झाला. आता बघा, हे दोन Like term आले. आले का like term? 28 xy आणि 45 xy, हे दोघांचे ऍडिशन होणार 73 xy plus 35 y square. कळालं? हे बघा, हे सिंगल वालं, हे ब्रॅकेट वालं, म्हणजे याच्यामध्ये डायरेक्ट मल्टिप्लाय. आपण काय केलं? नंबर नंबरची मल्टिप्लिकेशन केली, व्हेरिएबल व्हेरिएबलची केली. इथे काय केलं? हा बाहेरच्या ब्रॅकेटनी, म्हणजे बाहेरच्या नंबरनी आतल्या दोघांना पण, प्लस साईन आहे ना, दोघांना पण मल्टिप्लाय केलं. इथं दोन वेगवेगळे ब्रॅकेट होते, एक ब्रॅकेट तसाच ठेवला कीप, आणि याला काय केलं? ब्रेक. ब्रेक करून काय केलं? यातला पहिला नंबर घेतला आणि या सगळ्यांना मल्टिप्लाय केलं. प्लस साईन सकट, म्हणजे साईन सकट दुसरा नंबर घेतला आणि दुसऱ्याला मल्टिप्लाय केलं. मल्टिप्लाय करताना आपण जसे मागे याला केले सिंगल याला, तसंच इथं करायचं. कळालं सगळ्यांना? ओके, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.